जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृह प्रशासनाच्या आणि जिल्हा शासकीय रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काही दिवसांपूर्वीच नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहामध्ये शिक्षा भोगत असलेल्या अहमदनगरच्या कैद्याचा मृत्यू झाल्याचा संतापजनक प्रकार ताजा असतानाच आता पुन्हा एकदा जेल प्रशासन अधिकारी आणि रुग्णालय अधिकाऱ्यांकडून कैद्यांवर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. हरिश्चंद्र भंडारी असे या कैद्याचं नाव असून ते गेल्या 4 वर्षांपासून मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगतायत. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ससाने, अफताब आणि डॉक्टर खैरनार यांनी जवळपास 70,000 रुपयांची मागणी आपल्याकडे उपचारासाठी केली असल्याचा आरोप हरिश्चंद्र भंडारी आणि त्यांचा पुतण्या सूरज भंडारी यांच्याकडून करण्यात आलाय.
माझेले काका ते 4 वर्षापासून जेलला आहेत. तर त्यांच्याले लिव्हरला सूज आली होती आणि नाकाचा हाड वाढला होता. तर तिकडं ते मध्ये डॉक्टरांच्याकडे गेले, पण ते बोलतात का पैशाची मागणी करत होती 70,000 रुपयाची.
कोणत्या जेलला तुझे काका?
इथं नाशिक सेंटर.
हां, काय काकाचं नाव?
हरिश्चंद्र काशीनाथ भंडारी.
तुझं नाव काय आहे?
सूरज गोपचंद्र भंडारी.
हां, त्यांना आता कुठं आणले?
इथं सिव्हिल हॉस्पिटलला आणलंय नाशिकला.
तुमची मागणी काय आता?
तर त्यांचा उपचार इथं एकदम ठीकठाक झाला पाहिजे. जेलमध्ये त्यांना नाही का माझा भाऊ पण चुलत भाऊ जेलमध्ये, त्याला मारायची जेलरनी धमकी पण दिली का ते नाही का नाना 4 दिवसापासून उपोषण पण गेलं.
काय नाव आहे तुझ्या भावाचं?
नागेश हरिश्चंद्र भंडारी.
त्याला काय धमकी दिली?
का तुझ्या पप्पाला तिकडं सिव्हिलला नाही पाठवणार असं असं बोलत होते ते. हा, पैसे पण मागितले त्याचे 70,000 रुपये. कारवाई झाली पाहिजे.
कोणावरती?
हा, डॉक्टरांवरती. ते जे जेलचे जे डॉक्टर आहेत ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अधिकाऱ्यांच्यावर पण झाली पाहिजे.
मला ऑपरेशन करायला यायचं होतं सिव्हिलला. तर मी 11 तारखेला आलो होतो, तेव्हा मला डॉक्टरनं लिहून दिलं होतं का तुमचं ऑपरेशनसाठी 15 तारखेला या. त्यानंतर मी डॉक्टरकडे गेलो, मला म्हणलो 15 तारखेला बोलवले पाठवा.
त्याच्यानंतर मला पाठवलं नाही. मला म्हणे सिव्हिलला ॲडमिट व्हायचे 70 ते 60 हजार रुपये लागतात. त्यानंतर मी 24 तारखेला गाड आले. मी म्हणलो मला का नाही पाठवलं? म्हणे पैसे लागतात तेव्हा जाशील तू, असं नाही जाणार. त्यानंतर वाटे 25 तारखेला गाड आले. मी गाड आले तर मी आलो, म्हणलो मला पाठवून द्या. म्हणे तुला सांगितलं नाही एकदा सिव्हिलला गेल्याचे 60 ते 70 हजार रुपये लागतात. हे अख्तर डॉक्टर, ससाने डॉक्टर आणि खेरना डॉक्टर. त्यानंतर मला म्हणे तू फास फास घे, नाही तर तू डोका फोडून घे आमच्या समोर, आम्ही तुला काय, आम्हाला काय जबाब द्यायचे ते देऊ, आम्हाला काय करायचं करू. हा, त्यानं नाही, मला मारायला लावलं डॉक्टरांनी.
तुम्हाला मारलं कोणी?
मला म्हणे मारून घे तरी तुला आम्ही काय करून देणार नाही.
नाही, तुम्हाला मारलं कोणी? पोलिसांनी मारलं का डॉक्टरने मारलं?
डॉक्टरांनी सांगितलं मारून घे, तू मरून जाय म्हणे, फास घे इथं आम्ही नाही काय करू शकणार, तुला काय करायचे. सिनियर आला, मला म्हणे तुला काय करायचे? म्हणलं नाही मला आई मग दवाखान्यात पाठवा. म्हणे नाही पाठवत, जा तुला काय करायचे कर. 4 दिवस झाले मी पाणी सुद्धा नाही पेल. मी माझं उपोषण आहे, तर मी कोर्टाला अर्जी दिल्या, त्या सुद्धा नाही पाठवल्या. काल डेप्युटी साहेबांनी माझ्या पोऱ्याला दमदाटी दिली, तुम्हाला म्हणे आता मारायला लागेल. हा.
तुम्ही कुठे आहे?
मी इगतपुरी नांदगाव सदस्य आहे.
कोणत्या गुन्ह्यात होते तुम्ही जेलला?
302.
दरम्यान या प्रकरणाची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते मनोज पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन हरिश्चंद्र भंडारी यांना तातडीनं उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करावं अशी मागणी जिल्हा शल्यचिकित्सकांकडे केली आहे आणि घडलेल्या या प्रकाराबाबत अधिक माहिती दिली आहे.
मी सामाजिक कार्यकर्ता मनोज पाटील, नाशिक. आमच्याकडे जेलमध्ये न्यायालयीन बंदी असलेले बंदिवान हरिश्चंद्र भंडारी यांच्या नातेवाईकांमार्फत तक्रार आली होती की त्यांना जेल प्रशासन व वैद्यकीय विभाग यांच्याकडे त्यांना पोटाचा लिव्हरचा त्रास व नाकाचे हाड वाढल्यामुळे ते जेलच्या डॉक्टरांकडे गेले असता त्यांना शिवीगाळ व त्यांना धमकी व पैशांची मागणी करण्यात आली, अशी तक्रार आम्हाला प्राप्त झालेली असून आम्ही आज आता सिव्हिल हॉस्पिटल येथे सर्व मित्रपरिवार त्यांची ॲडमिट करण्याच्या मागणीसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे अर्ज केला होता. तरी नाशिक मध्यवर्ती कारागृहाचे जे प्रशासन आहे, जेल प्रशासन आहे, हे आता सध्या आपण भारतवर्षामध्ये जगतो आहोत आणि इंग्रजांसारखा अमानुष छळ नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहाच्या बंद्यांवरती वारंवार होत आहे, अशा तक्रारी आमच्याकडे कित्येक वेळा प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे ही आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे.
हरिश्चंद्र हे गेल्या 4-5 दिवसापासून मला ॲडमिट करा या मागणीवरून जेलमध्ये उपोषणास बसलेले असता त्यांच्या डोक्यात पण मारहाण झालेली आहे व त्यांच्यावरती सिव्हिलला उपचार करण्यासाठी 70,000 रुपयाची मागणी करण्यात येत आहे जेल प्रशासनाकडून. व डेप्युटी यांच्याकडे तक्रार केली असता डेप्युटींनी सुद्धा त्यांना धक्काबुक्की करून हुसकून दिलं व सांगितले की ते डॉक्टरांचे पैसे ते द्यावेच लागतील तरच तुम्हाला सिव्हिलला उपचारास पाठवू.
किती पैशाची मागणी केली होती?
वैद्यकीय अधिकारी ससाने, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अख्तर, डॉक्टर खैरनार यांनी त्यांच्याकडे साधारणतः 70,000 रुपयाची मागणी केलेली आहे.
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कैद्यांना चुकीच्या पद्धतीनं वागणूक दिली जात असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वीच जेल प्रशासन आणि रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे कैद्याचा बळी गेला. यानंतर आता थेट कैद्यावर अधिकाऱ्यांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. तर त्याच्या मुलाला देखील जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आल्यानं अशा मुजोर अधिकाऱ्यांना नेमकं अभय देतंय तरी कोण, असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. या प्रकरणी भंडारी यांच्या कुटुंबियांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्यात आली असून आता राज्य शासन आणि संबंधित प्रशासन या मुजोर अधिकाऱ्यांवर काय कार्यवाही करणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.